या खोऱ्यासाठी महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जे पाण्याचा प्रश्न होता का नाही, तो तिने महत्त्वाचा सोडवला.
सध्या म्हणजे आबिटकरांचंच वारा आहे आणि त्यांचं सर्व सगळ्या दृष्टिकोनातून सगळ्या लोकांच्याकडे, गोर असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, भेदभाव काय नाही, त्या पद्धतीने त्यांचं काम चांगलं आहे.
बरोबर.
आम्ही काय आता ॲक्च्युली आबिटकर गटाचे नाही, पण जे तिने केलंय ते सांगायला पाहिजे.
हां. बरोबर.
निवडणूक आली की ते मी हे केलं, ते केलं, अमुक झालं, तमुक झालं, हे काही नाही.
आता मी काय बोललो तुम्हाला, मला त्यांनी हे दिलेलं आहे पत्र, मी आता अर्जुन सर उभारल्यानंतर देणारच ना मतदान, एकच देणार हो.
अच्छा.
बाकीचं ग्रामपंचायत किंवा काय त्यांचं पॅनेल असेल ते त्यांच्याशी, पण माझं वैयक्तिक त्यांनी काम केले न जाता ह्या गोष्टी त्यांनी जे केलेल्या आहेत तेच त्यांना विजयाचं हे आहे.
सध्या आपण पिंपळगाव जिल्हा परिषद पंचायत समिती या ठिकाणी आहोत आणि पांगिरे या गावामध्ये आहोत. सर्वसाधारण काय होतं की कुठल्याही प्रकारच्या चर्चा या गावाच्या एकतर कट्ट्यावरती, पारावरती होतात किंवा ज्या ठिकाणी सलून आहे त्या ठिकाणी सलूनमध्ये आपला नंबर येण्याच्या अगोदर राजकीय गप्पा नेहमीच रंगलेल्या असतात. सलूनमध्ये गर्दी पण आहे आणि काही या ठिकाणचे नागरिक सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याबरोबर या ठिकाणच्या एकंदरीत वातावरणाशी जाणून घेऊया. काका, काय सांगाल, काय वातावरण आहे सध्या इथं?
मी पांडुरंग भाऊ साळोखे, नागणवाडी माझं गाव.
बर.
ह्या ठिकाणी आता आबिटकरांच्याकडे म्हणजे विकास कामाचा मोठा डोंगर आहे.
अच्छा.
त्या हिशोबानं दोन्ही सीटा आबिटकरच्या लागतील असा अंदाज आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती.
अच्छा.
म्हणजे कामाच्या जोरावर.
अच्छा. एक तर मी तुमची माझी ओळख नाही, आपण पहिल्यांदाच इथं आलो आणि मी डायरेक्ट प्रश्न केला.
नाही नाही, ओळख
आता तुम्ही आबिटकरांचं एवढं काम म्हणताय, काय आबिटकरांनी काम केले?
कामं केले, भरपूर केले. आता हे आमचं नागणवाडी पिंपळगाव रस्ता झाला आहे, पूर्ण होत आला आहे. महत्वाचं म्हणजे ह्या गावांना, या दोन चार गावांना जे लागणार होतं धरणाचं काम, ते महत्वाचं आबिटकरच्यानी केलं.
बर. याच्या अगोदर काही कामं झाली नव्हती आबिटकर साहेब?
झाले ते पण किरकोळ, ते काय व्हायचं नाही असं नाही, पण कामं झाली ती, पण त्यांनी जरा आल्यानंतर थोडीशी बऱ्यापैकी कामं झाली, मार्गी लागलीत, राहिलेली मार्गी लागली.
बर. मार्गी लागली. आबिटकर साहेबांचा कधी संपर्क राहतो का गावाशी?
असतोय, बऱ्यापैकी असतोय.
अच्छा. सर्व
कमी जास्त म्हणजे काय कुठं काय हे झालं तरी येऊन जातात.
अच्छा.
दोन तीन कामं बऱ्यापैकी केल्यात त्यांनी.
हम्म.
या खोऱ्यासाठी महत्वाचं म्हणजे आम्हाला जे पाण्याचा प्रश्न होता का नाही, तो त्यांनी महत्वाचा सोडवला.
काय होत होतं म्हणजे ज्यावेळेस पाणी खोऱ्यात यायचं नाही किंवा पाण्याची कमतरता असायची किंवा शेतकरी किंवा लोक?
नाही त्यावेळी काय नाही, काही नाही. आता इथून पुढे रिकामीच की या कट्ट्यावरच की बसणारे लोक सगळं.
बर. मग त्यांनी त्या काय कामामुळे प्रश्न मार्गी लागले तसं म्हणायचं, म्हणजे तो प्रश्न मिटल्यामुळे?
तसा हे 96ला झालेलं होते मंजुरी धरणाची.
बर.
96 पासून आता 2-3 वर्षापर्यंत हे धरण 22-23 पर्यंत पेंडिंग होतं.
हम्म.
तेवढ्या मधल्या कालावधीत ते धरण व्हायला नाही.
हम्म.
आबिटकर आल्यानंतर त्यांनी ते मार्गी लावलं, म्हणजे मंत्री व्हायच्या आधी
अच्छा. मंत्री व्हायच्या अगोदर
आधी आधी त्यांनी लावलं मार्गी. मग काय जे झालंय ते सांगायलाच पाहिजे हो.
हे बरोबर आहे की, बरोबर.
आम्ही काय आता ॲक्च्युली आबिटकर गटाचे नाही, पण जे त्यांनी केलंय ते सांगायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
लक्षात आलं काय? अशा पद्धतीने कामं इथं आबिटकरची चांगली आहेत.
पाण्याच्या बाबतीमध्ये ते बोललेत काका, आबिटकर साहेब तर आता इथं आरोग्यमंत्री आहेत, तर त्या दृष्टिकोनातून कधी अडीअडचणीला कधी फोन केला, साहेबांनी काही सहकार्य केलं, असं कधी घडतंय का?
अगदी बरोबर. सर्वसामान्य माणूस जरी गेला, सरकारी दवाखान्यात जाऊ देत, परत ते CPRला जाऊ देत किंवा बाकीची काय टेक्निक अडचण काय असली तर जाऊ देत, तर त्यांना म्हणजे दुजोरा देतात ते, त्यांना आधार देतात आणि जातीनिशी फोन वगैरे करून शान त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. आणि प्रत्येक गावात त्यांचं जे हे आहे आता गटर्स म्हणा, रस्ते म्हणा, हे म्हणा, हे त्यांनी केले पूर्वी पण आणि आता पण त्याच्यावर लक्ष आहे. आणि आरोग्याच्या बाबतीत म्हटलं तर त्यांनी आता ते चांगल्या पद्धतीने म्हणजे हँडलिंग करतात.
अच्छा. सर्वसाधारण या ठिकाणी एक नाही तुमचा जो भाग आहे त्या ठिकाणी वन्य प्राणी, शेताचं एक नाही बऱ्याचदा नुकसान होतं, या सगळ्या गोष्टी आहेत किंवा अभयारण्य वगैरे या गोष्टी आहेत, तर त्या दृष्टिकोनातून काही कामं किंवा काही विकासाचं त्यांनी ठरवलंय का?
अजून काय म्हणजे ठरलेलं नाही. आता ह्या 2 वर्षातच वन्य प्राणी आमच्या गावाकडे किंवा त्या भागात घुसाल्यात. धरणाच्या ह्यानं बारवे दंडेवाडी धरण झालं की नाही, त्यामुळं पाणी झाल्यामुळं ते आता वन्य प्राणी यायला लागल्यात. त्यामुळं आता नुकसान जे होतंय किंवा काय होतंय ते अजून मी म्हणजे शेतकरी बी कोण शासनाच्या दरबारी जाय नाही किंवा कुठल्या अधिकाऱ्याकडे किंवा आमदार ह्याच्याकडे जायला नाही. त्यामुळं आता ते त्यांच्यापर्यंत काय नाहीच म्हटल्यानंतर ते हे करणार नाहीत. परंतु आता इथनं पुढं काय झालं तर ते मार्ग काढतील त्याच्यातनं.
कोण मार्ग काढतील?
आमदार काढतील किंवा आता हे पंचायत समिती जिल्हा परिषदला हे केलेलं हे सभापती वगैरे काढतील.
सध्या वारं काय आहे इथं पंचायत? आता तुम्ही विषयच काढला म्हणून.
आता वारं त्यांनी जे ते नागोड्याच्या मेंबरनं जे सांगितलं का नाही तेच वार आहे सध्या. म्हणजे आबिटकरांचंच वारा आहे आणि त्यांचं सर्व सगळ्या दृष्टिकोनातून सगळ्या लोकांच्याकडे, गोर असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, भेदभाव काय नाही, त्या पद्धतीने त्यांचं काम चांगलं आहे.
भेदभावाच्या दृष्टिकोनातून मी विचारतोय की जयंत्या वगैरे असतात, छत्रपती शिवाजी महाराज जयंती किंवा मोठमोठ्या जयंती, अशा वेळेस युवकांना घेऊन सोबत काम काय दिसतंय इकडं?
करतात की, करतात की. आता परवा आम्ही ते ह्याच्या वेळी ते आमचा शाळेचा कार्यक्रम झाला, त्यांच्या त्या म्हणजे नवीन इमारतीचं ह्याचं म्हणजे जरा बांधकाम किंवा ते गार्डनचं वगैरे असं हे करून त्याने त्यावेळी त्यांनी उद्घाटन आणले. ते बरीच सगळ्या पक्षातले लोक होते. हा कार्यक्रम चांगला झाला आणि ते स्वतः मार्गदर्शन करून गेले. त्यांनी शाळेसाठी फंड पण काहीतरी दिला. अशा या पद्धतीने म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनातून चांगला आहे.
अच्छा. काय होतं की गावामध्ये एक नाही नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे निवडणुकीमध्ये चर्चेत राहतात आणि प्रत्येक निवडणूक कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावरती एक नाही फिरत राहते. आपण विचारूया की यावेळेची या ठिकाणची जी निवडणूक आहे जिल्हा परिषद आणि पंचायतची, कुठल्या मुद्द्यावरती फिरत राहील? काका काय सांगाल, कुठला मुद्दा राहील?
काय मुद्दा राहील असं मला काय वाटत नाही.
का हो?
म्हणजे आबिटकरांच्यानी ह्या 10 वर्षात सर्वसाधारण बऱ्यापैकी मुद्दा कव्हर केलेला आहे.
बर.
आणि ह्यो मतदारसंघ आबिटकरांचा इकडे नाही, गारगोटी त्यांचा तिकडे आहे.
बर.
मला वाटतं हे तिसरा टर्न असेल त्यांचा ह्या ठिकाणी.
बर.
एकदा अर्जुन आबिटकर आले, त्यांची मिसेस एकदा निवडून आले, आता हे तिसऱ्या टर्नला
अच्छा.
जिल्हा परिषदला ते त्यांची सीट इथं लागते, कारण त्यांचं कामाचं हे आहे त्यांच्या अर्जुन सरांच्याकडे.
अच्छा. अर्जुन सर.
होय होय, 100%. आणि त्यांना काय कामाच्या बाबतीत हे ठेवण्याजोगं काय नाही.
अर्जुन सर.
आता इथनं मागं आमदारांनी बी बाकीच्यांनी बी केली नाही असं नाही, पण यांचं बऱ्यापैकी लक्ष आहे.
अच्छा. अर्जुन सरांचा संपर्क राहतोय किंवा तुम्ही त्यांच्या पत्नींचा उल्लेख केला, कशा पद्धतीचे व्यक्तिमत्व आहे त्यांचं?
नाही नाही, आम्ही कामापुरतंच काहीतरी. आता मी म्हणजे माझं वैयक्तिक सांगायचं झालं तर मी काय त्यांच्या गटाचा माणूस नाही, पण मला एकदा जिल्हा परिषदमधनं त्यांनी मोटरचं कनेक्शन हे मोटरला अनुदान मिळते आलं, तुम्हासारख्या मेंबरकडनं मला पत्र देऊन मला मंजूर करून घेतलं विरोधात असून.
अच्छा. अच्छा.
म्हणजे अशी त्यांच्याकडे टेक्निकल आहे, वैयक्तिक माणसं बांधावण्याची.
अच्छा, वैयक्तिक माणसं बांधव टेक्निक.
ते हा, आता ते नागनवाडीतनं गटातनं जर मला पत्र मिळायचं असतं तर मला मिळालं नसतं. वैयक्तिक तिने दिलं
अच्छा अच्छा.
की बाबा ह्यो माणूस आपल्याला कवा तरी उपयोगाला पडेल, ह्या दृष्टिकोनातून तिने दिलं.
जे आता जे नागोठण्याच्या मेंबरनं जे सांगितलं ते अगदी सगळं बरोबर आहे.
ही त्यांची टेक्निकल आहे,
ते गटतट मानित नाहीत.
मानित नाही.
व आता जे हे आहे, निवडणूक आली की ते मी हे केलंय ते केलंय, अमुक झालं तमुक झालं, हे काही नाही.
आता सर मला सांगायचं, ग्रामपंचायत जर लागल्या तर बऱ्यापैकी स्थानिक लेवलला विरोधात जाते.
एकच हा. बरोबर बरोबर.
पण ह्या टायमाला काय होतं, त्यांचा वैयक्तिक जे मताचा गट्टा आहे पक्ष सोडून ती मतं त्यांना 25% पडते.
अच्छा.
आता मी काय बोललो तुम्हाला, मला त्यांनी हे दिलेलं आहे पत्र, मी आता अर्जुन सर उभारल्यानंतर देणारच ना मतदान, एकच देणार हो.
अच्छा.
बाकीचं ग्रामपंचायत किंवा काय त्यांचं पॅनेल असेल ते त्यांच्याशी, पण माझं वैयक्तिक त्यांनी काम केले न जाता ह्या गोष्टी त्यांनी जे केलेल्या आहेत तेच त्यांना विजयाचं हे आहे.
तर म्हणजे काय एक छान चित्र आहे. म्हणजे आम्ही थेट रीतीने सलूनमध्ये आलो आणि सलूनमध्ये हे जे वेटिंगला थांबलेत त्यांच्यावर आपण गप्पा मारू असं ठरवलं. बऱ्याचदा काय होतं की मी या गटाचा आहे आणि त्याच्यामुळे आमचाच गट येणार, परंतु या ठिकाणी अगदी थेट रीतीने त्यांनी सांगितलं की आम्ही विरोधक गटामध्ये असलो तरी ज्या माणसानं आमची कामं केली त्यांच्यासाठी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि आतापर्यंतच्या ज्या ज्या पद्धतीनं त्यांच्या मुलाखतीमध्ये ऐकले, म्हणतायत की या ठिकाणी आबिटकर हेच या ठिकाणी विजयाचा गुलाल उधळणार. पण काय विकास कामं काय इकडे झालेत काय?
भरपूर झालेले आहेत.
कुठला विशेषतः?
विशेषतः आता म्हणजे नागनवाडी प्रकल्प, दुसरी गोष्ट म्हणजे नागणवाडी रस्ता मेन, ते रस्ताच नव्हता तिकडे कधी, ST वगैरे कधी नाहीच तिकडे. परत आपले आता रोडचं काम चालूच आहे.
एक तरुण म्हणून काय अपेक्षा आहे तुला?
माझी अपेक्षा काय नाही की गावासाठी आता शाळेसाठी त्यांनी आता हे नवीन शाळेसाठी मंजुरी दिलेली आहे. ती तेवढी व्हावी ही अपेक्षा आहे.
अच्छा, कुणाचं वार आहे भावा?
आबिटकर सर.
ठीक आहे, काम चालू दे त्याचं. <laughs> वारं आबिटकरांचं आहे असं म्हणतात. ठीक आहे, आपण थेट रीतीनं असंच कुठल्या तर आणखी काही जणांशी बोलूया आणि नेमकं त्या ठिकाणचं वारं काय आहे जाणून घेऊया.